नमस्कार. महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाल्याने आपले पुढील भवितव्य काय असेल याची काळजी विरोधी पक्षातल्या आमदारांना लागून राहिली आहे. त्याच विवंचनेतून ते कमालीचे अस्वस्थ झाले आहेत. आमच्याशी व्यक्तिगत संबंध असलेले काँग्रेस आणि शरद पवार गटातील अनेक आमदार आम्हाला संपर्क करत आहेत. लवकरच ते आमच्याकडे येतील, असा दावा अजित पवार गटाचे मावळते विधिमंडळ गटनेते अनिल पाटील यांनी केला आहे. मात्र यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून चोवीस तास उलटत नाही तोच महाराष्ट्रात पुन्हा राजकीय भूकंपाचे संकेत अनिल पाटील यांनी दिल्याने सामान्य जनतेला फोडाफोडीचे राजकारण अजूनही पाहायला मिळणार आहे. नेहमीप्रमाणे मतदारसंघाचा विकास आणि निधीचे कारण पुढे संबंधित आमदार पलटी मारू शकतात, असे थेट संकेत अनिल पाटील यांनी दिले आहेत. त्यांनी नुकतंच दिलेल्या प्रतिक्रियेत उपरोक्त दावा केला आहे. दरम्यान अनिल पाटील म्हणाले की, राज्यात महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला आहे. त्यामुळे विरोधी पक्षातल्या अनेक आमदारांमध्ये अस्वस्थता आहे. त्यातील काही लोकांशी आमचे जवळचे संबंध असल्याने सत्ता गटात येण्यासाठी ते इच्छुक असल्याचे त्यांनी आम्हाला सांगितले आहे. शरदचंद्र पवार पक्षाचे काही आमदार तसेच काँग्रेस पक्षाचे काही लोक आमच्या संपर्कात असून पुढील काही दिवसात त्यांची भूमिका ते स्पष्ट करतील, असेही अनिल पाटील म्हणाले आहेत. दरम्यान केवळ शरदचंद्र पवार पक्षाचेच नव्हे तर काँग्रेस पक्षातील काही लोक आमच्या संपर्कात आहेत, असे आवर्जून अनिल पाटील यांनी सांगितले. शेवटी लोकप्रतिनिधींना आपापल्या मतदारसंघाचा विकास करायचा असतो. सत्तेसोबत जाणे हे कोणालाही बरे वाटते. शपथविधीची प्रक्रिया झाल्यानंतर पुढच्या दोन महिन्यात संबंधित आमदार निर्णय घेऊ शकतात. पाच ते सहा आमदार आमच्याकडे येऊ शकतात, असेही अनिल पाटील यांनी सांगितले आहे.